नमस्कार, आज आपल्या समोर पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींचा विस्तृत आढावा घेणार आहोत. सध्या शहरातच नव्हे तर राज्यभरात राजकीय वातावरण प्रचंड तापलेलं आहे. यामागचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गटांमध्ये महापालिका निवडणूक कशा पद्धतीने लढवायची यावर भराट राजकीय चर्चा सुरू आहे. पुणे महानगरपालिका निवडणूक यंदाच्या महत्त्वाच्या निवडणुकीत राजकीय पट्टीवर मोठे बदल घडत आहेत आणि महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी मजेदार समीकरण रचली जात आहे. सध्याचे केंद्रबिंदू आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळ चिन्ह वापरून निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव. राजकीय पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आता दोन गटामध्ये विभाजित आहेत. अजित पवार गट, शरद पवार गट या दोघांमध्ये पुन्हा एकत्र येण्याच्या शक्यतेवर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. शुक्रवारी पुण्यात दोन्ही गटांच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांनी एक खळबळजनक प्रस्ताव शरद पवार गटाला दिलाय. पुढच्या महापालिका निवडणुकीत दोन्ही गटांनी एकत्र येऊन एकाच चिन्हावर म्हणजेच घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवावी. हे घड्याळ चिन्ह परंपरेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे जुने आणि ओळखीचे चिन्ह राहिलं आहे आणि अलौकिकपणे मतदारांमध्ये ओळख निर्माण करू शकते. घड्याळ चिन्हावर युतीचा प्रस्ताव अजित पवारांनी शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांच्यापर्यंत हा प्रस्ताव पोहोचवला आहे आणि त्यावर त्यांचा काय प्रतिसाद येतो हे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. सूत्रानुसार सध्या दोन्ही गटांमध्ये जागा वाटपावरून कोणतीही तडजोड नाही असं दिसत आहे. या संभाव्य युतीची अधिकृत घोषणा आज रात्री किंवा उद्यापर्यंत होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परंतु घड्याळ हे चिन्ह शरद पवार गटाला स्वीकार होणार का, हा सर्वात मोठा प्रश्न आणि पेच आहे, कारण त्यांच्या पक्षीय ओळखीशी हा प्रश्न जोडलेला गेलेला आहे. पक्षीय समीकरण आणि युतीचा दबाव फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पुरतीच राजकीय चर्चा मर्यादित नाही. पुण्यात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्यातही काही राजकीय समीकरण उभी राहत आहेत असे संकेत मिळाले आहेत की शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्यात समांतर युतीसंबंधी चर्चाही सुरू आहे आणि शिवसेनेचा एक मोठ्या नेत्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेट दिल्याचे समजतंय. हे राजकीय समीकरण भाजपला रोखण्याच्या दृष्टीने आकाराला येत आहे. जर दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र आले आणि त्यांना शिंदे गटाचा साथ मिळाला तर पुण्यात राजकीय चित्र पूर्णपणे बदललेले पाहायला मिळू शकते. पुढील चोवीस तास अत्यंत निर्णायक आहेत. या सर्व घडामोडींचा निष्कर्ष पुढील चोवीस तासात स्पष्ट होणार आहे. दोन्ही राष्ट्रवादी गट एकत्र येतील का, हे घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवतील का आणि त्या व्यतिरिक्त इतर गट कुठल्या युतीत सहभागी होतील, हे सर्व प्रश्न लवकरच उत्तर मिळतील. पुण्यातील महापालिका निवडणुकीत राजकीय कर्णधारांनी मोठे पल्ले फिरवले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट एकत्र युतीच्या दिशेने काम करत आहे. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एकत्र घड्याळ चिन्ह वापरण्याचा प्रस्ताव. हे निर्णय पुण्याच्या राजकीय समीकरणात महत्त्वाचे बदल घडवू शकतात. हे होते पुणे महापालिका निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युती संबंधी फायनल अपडेट. धन्यवाद.